छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि तालुक्यातील दुधड ग्रामपंचायतीनं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2022 आणि 23 अंतर्गत विभागस्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता सिद्ध करून तालुका तथा जिल्ह्याच्या शिरपेच्या मानाचा तुरा उंचवला आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे आदी यावेळी उपस्थित होते. दुधड ग्रामपंचायतच्या वतीनं गावात ड्रेनेज लाईन, 100% शौचालय त्यांचा वापर, शाळा, अंगणवाड्या, शासकीय निमशासकीय कार्यालय यांना शौचालय येथील वापर, सार्वजनिक शौचालय त्याचा वापर, तसेच गावात मुबलक पिण्याचं पाणी आणि वापराचे पाणी, त्याचप्रमाणे सर्वे संदेशाद्वारे रंगलेल्या बोलक्या भिंती, शालेय विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छता, नागरिकांसाठी दर 15 दिवसात आरोग्य शिबिरे, संपूर्ण गावात पेवर ब्लॉक, शुद्ध व थंड पिण्याचं पाणी, आरओ घरोघरी डस्टबिन, ओला सुक्या कचऱ्याचं वेगळं वर्गीकरण आदी योजना इथे राबवल्या जात आहे. गावचा विकास, सौंदर्यकरण तसेच स्वच्छतेकरिता सरपंच गंगासागर चौधरी, उपसरपंच बळीराम बोर्डे आणि ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी मोलाचा असा वाटा उचलत आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.